गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आपण आहे आता सध्या घाटात. तर हा घाट कुठला आहे? तर आपण चाललो आहे कोकणात, तारकर्ली बीच. साधारणतः एकशे सत्तर किलोमीटर, एकशे पंच्याहत्तर, पावणे दोनशे किलोमीटरच्या आसपास आपण आलो आहे. आणि हे पाठीमागं पाहू शकता, सूर्यामुळे दिसतंय का तुम्हाला? इतकं मस्त जंगल दिसतंय की विचारू नका, एकदम मस्त पक्ष्यांचे आवाज. सकाळीच निघालो होतो साडेतीन वाजता. दोन दिवस सुट्टी होती मुलांना, भरपूर दिवस झाले कुठं घेऊन गेलो नव्हतो, त्यासाठी आपण चाललोय कोकणात तारकर्ली बीचला. दिसतंय का तुम्हाला आपली गाडी? आणि असं पाहू शकता तुम्ही. तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने थोडा निसर्ग दाखवतो आणि एवढं शांत वातावरण आणि एवढं छान पक्ष्यांचा आवाज येत तुम्हाला दाखवतो मी.
इकडं कुठं निसर्गाची मजा घ्यायला.
बघा मित्रांनो, निसर्ग, घनदाट झाडी. आपण आता मेन घाटाला लागलोय. बघू शकता तुम्ही तिथं पाणी किती, भरपूर पाणी.
अरे ते करायची की
पाणी. हे इथं घाटात मन छोटंसं मंदिर आहे शंकराचं, ओम नमः शिवाय.
पुढं नको जाऊ.
हे तुम्ही पाहू शकता. याला म्हणायचं मित्रांनो निसर्ग.
लय पुढं जाऊ नको.
मोबाईलला रेंज नाही, काय नाही, हेच खरं जीवन. चला, जास्त उशीर करून चालणार नाही, आपल्याला लवकर पोचायचे. आणि ह्या उंच कडा तुम्हाला दाखवतो एक.
आणि कधी भरणार ती?
हा पहा उंच कडा,
लागन काही
ही काय दिसतंय पाणी?
नदी.
आंघोळ करायची.
डॅम येतो, डॅम धरण आहे ते. चला मित्रांनो, निघू आपण.
तर मित्रांनो नमस्कार, आपण पोचलोय तारकर्ली बीचवरती. आपण दुपारीच आलो, पण दुपारी यायला थोडासा आपल्याला उशीर झाला, बारा वाजले. तिथून नंतर आपण रूमवरती आलो, त्यानंतर डायरेक्ट समुद्रावरती आलो, थोडंसं समुद्रावरती पोहलो आणि जेवण करून झोपलो, त्याच्यामुळे व्हिडिओ करता आला नाही. तर आता हा सूर्य साधारणतः वाजलेत आता सव्वा पाच आणि आपण आता समुद्रावरती फेरफटका मारायला आलो परत. हा तुम्ही समुद्र पाहू शकता, हा मस्त समुद्र किनारा, स्वच्छ समुद्र किनारा, समुद्राच्या लाटांचा आवाज, शांत वाटतंय मित्रांनो एकदम. आजचा आपला दिवस पहिला आहे, आपण तीन दिवस आहे इकडं कोकणातच. तर तो जो तुम्हाला तिकडे दिसतोय तो सिंधुदुर्ग किल्ला, तिकडं पण आपण जाणार आहे. उद्याच आपलं नियोजन आहे तिकडचं. स्कुबा डायव्हिंग पण आपण करणार आहे. थोडासा आपण आता फेरफटका मारायला आलेलो आहे इकडं.
भिजू दे पप्पा, धुवायचे कपडे. दादा, पप्पाने वल्ले केलेले कपडे पप्पा धुवायचे कपडे. पप्पा धुवून. अये. मंदिर है.